शारदीय नवरात्रीचा पाचवा दिवस आई स्कंदमातेला समर्पित आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. विधीनुसार स्कंदमातेची पूजा केल्याने कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. या दिवशी देवी स्कंदमातेची पूर्ण विधीपूर्वक पूजा केल्याने कुटुंबात सुख समृद्धी नांदते. माता स्कंदमातेच्या पूजेबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. दुर्गा देवीचे स्कंदमाता स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक मानले जाते. स्कंदमाता कुमार कार्तिकेयाची माता असल्याची मान्यता आहे. कुमार कार्तिकेयांना स्कंद असेही संबोधले जाते. त्यामुळे स्कंदाची माता म्हणून दुर्गेला स्कंदमाता असेही म्हणतात. म्हणूनच देवीच्या या स्वरूपाला स्कंदमाता म्हटले जाते. कुमार कार्तिकेयाने देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. स्कंदमाता चतुर्भुज आहे. कुमार कार्तिकेय मातेसोबत आहेत. तसेच देवीच्या हातांमध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे. स्कंदमाता सौरमंडळाची अधिष्ठात्री आहे. चार भुजांचे स्वरूप असलेली देवी. देवीचा वर्ण पूर्ण शुभ्र आहे. स्कंदमाता देवीची पूजा पद्धत. सकाळी उठून स्नान करून मंदिर स्वच्छ करावे. देवीला गंगाजलाने अभिषेक करावा. आईला अक्षता, लाल चंदन, वस्त्र आणि लाल फुले अर्पण करा. सर्व देवी देवतांचा जलाभिषेक करून फळे, फुले व टिळा लावावा. प्रसाद म्हणून फळे आणि मिठाई अर्पण करा. देवघरात अगरबत्ती आणि तुपाचा दिवा लावावा. दुर्गा सप्तशती आणि दुर्गा चालिसाचे पठण करा. सुपारीच्या पानांवर कापूर आणि लवंग ठेवा आणि माता स्कंदमातेची आरती करा. शेवटी क्षमा प्रार्थना करा. मान्यतेनुसार स्कंदमातेची पूजा केल्याने अद्भुत शक्ती प्राप्त होते आणि सर्व संकटांचा नाश होतो. ज्यांना संतती हवी आहे त्यांनी मातेच्या या रूपाची पूजा करावी.